पाणी लागणार आहे.
नाही, पहिल्यापेक्षा सुविधा लय होत चालल्या.
पावन हनुमान मंदिर मार्केट यार्ड या ठिकाणी श्री संत
अस्वच्छता नाही पाहिजे, अस्वच्छतेने आजार होतो, आजार पडतो माणूस.
निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीबरोबर ग्रामीण रुग्णालय नाशिक येथील ही ॲम्ब्युलन्स सुविधा नाशिक ते त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर दिंडीच्या या सोहळ्यासाठी. आणि आपण पाहत आहात या ठिकाणी रथ, निवृत्तीनाथांचा रथ या ठिकाणी त्र्यंबकेश्वरवरनं मुक्कामी आलेला आहे. पालखी आत आहे. आपण पाहत आहात संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी रथ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. या ठिकाणी रथाचं दर्शन घेण्यासाठी भक्तगण सुद्धा येतात आणि भक्तगण आलेले आहेत. भक्तगण दर्शन घेत आहेत रथाचं आणि विश्रांतीसाठी पालखी मुक्काम करते या मार्केट यार्ड येथे.
हा बैलच असणार आहे. हो महाराज, बैल आहे त्याला.
हो, अभंग ज्योती यूट्यूब चॅनलद्वारे आपण पाहत आहात संत निवृत्तीनाथ रथ,
हो, ते बैलाचं बी तेवढं पुण्य आहे राव. होय, रथाला येते पुण्य तेवढं आहे ते. जे रथाला बैल आहेत ना त्यांचं पुण्य किती.
संत निवृत्तीनाथ पालखीचा हा रथ आहे. आपण पाहत आहात अभंग ज्योती या यूट्यूब चॅनलद्वारे रथाचं दर्शन घेत आहात. जसं संत ज्ञानेश्वर महाराजांचा रथ आहे, संत तुकाराम महाराजांचा रथ आहे, तसा संत निवृत्तीनाथ महाराज यांचा हा रथ आहे. पालखी आत आहे, पालखीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. संत श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी रथ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरवरून आज या ठिकाणी दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी आज ठिकाणी आलेला आहे आणि दिनांक चार रोजी पालखीचं प्रस्थान होणार आहे पंढरपूरकडे. आज आणि उद्या पालखी मुक्कामासाठी आहे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. ओ आमची घ्या शूटिंग घ्या इकडे, तुम्ही घ्या ना माझी, तुम्ही घ्या ना माझी शूटिंग. तुम्ही आले मी नाही नेत मग असं वर दारा ते नाव पण येईल मग. हां हा म्हणजे ओके, नाव बी येते थोडं असं करा मग नाव येईल वरचं.
बरं, चालेल चालेल.
ओके, जय जय रामकृष्ण हरी. पंढरीनाथ महाराज या, संत निवृत्तीनाथ महाराज की जय हो.
जय.
छान लाइटिंग घेतो त्यांनी, छान शूटिंग घेते ना, छान लाइटिंग घेते. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, पंढरीनाथ महाराज की जय. Okay done. आणि आता व्हिडिओ आपला या ठिकाणी चित्रीकरण सादरीकरण अतिशय उत्कृष्ट पर झालेले आहे.
अरे मला नाही माहिती आहे.
पुन्हा एकदा सर्वांना रामकृष्ण हरी, जय जय राम.